ही पाहिजे का? ही पाहिजे, ही चेनवाली.
ती चेन वाली नको.
बघ कोणतं.
ही छान आहे पण याच्यात इथं फुल नाही तिथं
अहो, ह्याच्यात दुसरं आहे का हो एवढं?
बारक्यामध्ये
हा
कोपऱ्याला.
बारक्या नसत, मोठे.
बघ की मग काय
वरती काय?
मोठे मोठे.
हम्म?
कसं वाटतंय. दुसरं बघ मग.
दुसरं कुठं आहे? आता रुखवताचं सामान घेतोय बघा आम्ही. काय काय काढलं? ठीक आहे, ठीक आहे.
हो, ही बैलगाडी काढली आहे, ही एक काढलेला आहे,
बैलगाडी,
डॉल का?
हे बॉक्स एक काढला या, बॉक्स काढले ते, आणि हे डोली एक काढले.
बॉक्स, डोली काढली.
हे असं डोली नाही का चाललेली दाखव.
हे कोण मी आहे का?
हा, तू चालली तुझ्यात, आम्ही रवाना करतोय तुला.
अयो, रवाना करताय मला.
हा, असं एक हे एक आहे.
ते बघ, <clears throat> ते पण बघ ते कसं वाटतंय बघ.
हे डोली ह्याच्यातलं दुसरे दे की जराची, असं हे झाले.
बाजूमध्ये
हा, चेंबले जरा.
ती तीच आहे की सेम.
हा
ठीक आहे. ही वेगळी म्हणजे ती दुसरी दिली तुम्हाला.
थांब, ही पण दुसरं घ्यायचंय. हंडी हंडी भेटू
ती आताचीच आहे हो.
कशाचं?
ती आता आता आपण ठेवलं ना तीच आहे ही बघा.
छोटी घ्यायची का मोठी?
फुलामध्ये
सिंपल. हिथं हिथं फुलं पाहिजे होती कोपऱ्याला.
फुलं कुठला
मला फुलं सुट्टी घेऊन लावायची तुम्ही.
हम्म?
फुलं सुट्टी येते तुम्हाला लावा.
येतात का फुलं सुटे?
येतात का?
म्हणजे
तर आम्ही ना चप्पल घेतली बघा नवरीची, म्हणजे माझी.
ती हे द्यायची डोली ती.
<clears throat> दाखव कशी घेतली सांग.
येऊ काय?
नाही थांबा, चप्पल हीच आहे बाबा.
हम्म.
तर यांच्या आवडीने घेतली
होय, यांच्या आवडीने.
बारामतीत. आम्ही गडंगण वगैरे जेवलो आणि यांच्या घरी गडंगण वगैरे खाल्लं, डायरेक्ट इकडे आलोय. तर चप्पल बघा,
बिगर फुलाची दाखवू अजून वेगळ्या.
चप्पल कशी वाटते बघ.
ती अशी माझी चप्पल आहे.
हम्म, असं वर्क आहे दाख, असं दाखव असं साईड नाही मग हे असं.
हे बघा. हम्म मस्त असं वर्क आहे बघा.
बिगर फुलाची जर दाखवतो का वेगळे सांगा.
बघ.
लय आवडली ह्यांना, है ना?
तेच. मला आवडले पण तुला आवडले का? तुला घालायची, तुझ्यासाठी घेतली आहे.
मला आवडली.
हॅलो, ती घ्यायची दुसरं.
माझ्यासाठी काय नाही.
हा हा, बोला.
तुम्हाला आवडली म्हणलं आम्ही नाही म्हणून जमते.
होय होय होय
आहे की इथं
हा
होय होय.
बारामती का हो?
मग
बारामती.
कशी वाटते तुला चप्पल पण?
मस्त मस्त.
हम्म? मस्त खरं का?
आता तुम्ही काढली म्हणल्यावर
हो, फिरवून फिरवून माझ्याकडे सारखं आण नको. तुला आवडली, तुला पसंत पडली म्हणून घेतली.
नाही मला आवडली.
हा, चल मग दुकानात माघारी.
नको,
का दुकान लय लांब नाही, हो, इथंच दुकान आहे. हो, इथंच आहे. जायचं का?
इथंच दुकान आहे. कुठे दुकान बघू?
हो, इथंच दुकान आहे. हो, दिसलं का?
हा बघा, ही पुन्हा सुमारे.
हा, खाली
चैतन्य.
तिथे घेतलं. मला सांग, दुकान किती किती फिरलो आपण?
तर आम्ही ना
ही एक द्यायची मेहंदीचं.
मालक ही सगळे माझ्याकडे.
दोन दोन तीन दुकानं फिरलो.
हो.
दोन तीन फिरलो.
हा,
हा, ही एक दोन मिनिट.
पहिलं तिकडं गेलो, खाली गेलो, परत तिकडं वरच्या साईडला गेलो, परत कुठं बघितलं इकडं
मालक ही सगळे आहेत माझ्याकडे.
ही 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 एकच आहे.
त्याची का काय म्हणता म्हणते येणे
ती फिरलो आणि चौथ्या दुकानात आलो इथं.
चार दुकानं फिरलो आणि चौथ्या त्यांचंच दुकान आहे पण शॉप वेगळं आहे, म्हणजे ऍक्टिव्ह.
ती ती त्यांचंच आहे. हा, वेगळं शॉप आहे वरती, ती खाली होतं.
पाच गुंठे.
मग ह्यात बघ की काय काय आहे.
एवढं काढलंय, एवढं काढलं.
हा,
ही अशी पिंड मस्त अशी
हॅलो.
महादेवाची पिंड.
महादेवाची पिंड आहे आणि कलश कलश घेतला ही. इकडं रुक्मिणी.
शेवटी रुक्मिणी.
भारी आहे.
हम्म.
ती कुठे ठेवायचं असतं? रुखवतावर.
रुपवतो.
ही रुखवतावरती बा- दिवाणी आणला का नाही आपल्या
ते काय मला नाही माहित.
हा हा हा.
तिकडचा?
त्यात सगळं मांडायचं आहे.
तुळस.
ही तुळस. तुळस खूप मस्त.
तेच.
लय छान लागतं. आम्ही बनवायचो ना चौथी पाचवी आकाश कंदील बनवायचो.
होय.
लय लय मेहनत घ्यावी लागायची असते.
होय.
मग काय तर मऊ
हं.
हा, ती हे घ्या की.
सगळं ही मऊ मऊ होते बघा.
अजून काय म्हणलं?
ते ती
आणि मम्मीने तसलं घ्यायला लावलंय बारकुस भाऊला भाऊला नका नवरी नवरदेव.
काय घे ते हे तो हे घ्यायचं आपल्याला.
ही द्यायची आहे का?
हा, ती एक द्या.
ही आयचा निरोप.
आईचा निरोप नको.
अच्छा निरोप.
आईचं निरोप नको.
तेच बाद झालं. सौभाग्य, सौभाग्याचा अलंकार हा
वाव, बांगड्या
सोबाचा
सौभाग्याचा अलंकार.
बांगड्या बांगड्या.
मग काय काय द्यायचं?
अलंकार आणि ते कोणता आहे?
आणि हे अं,
म-
काढले तिकडं.
सप्तपदी.
हा हा.
हे सप्तपदी असतं,
हे पण एक
तांदूळ.
हे रुखवतावर मांडायचं.
ही बदलून द्या म्हणतात. सौभाग्याचे बघू.
सौभाग्याचं लेणा.
हे काय हे काय खालचं?
ते मेहंदीसाठी आम्ही घेतलंय. आम्ही ज्या दिवशी शेतीचं मेहंदी काढणार ना, त्यावेळेस असं फंक्शनला ते
तेच.
मग ही साखर द्यायची आहे का?
पाठीमागे लावणार.
आणि फोटो
त्या दिवशी डान्स बिन्स मस्त हा, ते
साखरेचं घ्यायचंय.
वा वा मस्त.
घ्यायचंय. हा, आणि हा साखरेचा
मग
सौभाग्याचा हा सर्वात मोठा अलंकार.
रुखवत आहे. हे साखरेचे भांडी वगैरे.
कुठे आहे साखर?
ठेवायचं नाही ना?
हा, नको.
ठेवायचं नको ना?
साखरच आहे काय खरं?
हा, हे हो का, हे खरं साखरेचं ओरिजिनल बनवलेले. हे असं असतं बघा.
ओरिजिनल साखरेचं.
हो काका,
मग काय?
हा.
हे एकदा आम्हाला काढून दाखवा की साखरेचा रुखवत.
हा,
मग काय?
म्हणजे काय होईल ह्याच्यात, काय नाही काय लक्षात येईल आमच्या लगेच.
ठेवा ठेवा ठेवा.
ते काढू का मी?
म्हणजे बॉक्स
बॉक्सातच ठेवा.
नाही, बॉक्स ठेवा.
बॉक्स मध्ये.
बॉक्स ठेवा, ते काढतात.
बॉक्स ठेवा.
ओके,
ते हाय असं
बॉक्स
असं असतं.
घ्यायचे.
ठेवा, बॉक्स ठेवा.
आणि ही जे आहे ना, ही आपल्या ते मम्मीने केलेल्या कुरवड्या, ती ती काय आहे ना
तुम्हाला डोली बदलून द्यायची ना?
हा, डोली तेवढी एक बदलून द्या मला.
रुखवताचं सामान, ती ह्यात पॅक करून द्यायचं असतं वाटतं.
ते काय म्हणतात हा.
साध्यामध्ये देऊ ना?
रुखवत बॉक्स, रुखवत
साध्यामध्ये.
रुखवत बॉक्स.
बॉक्स.
आता इकडं काय आहे?
ते डोली घेतली आपण.
डोली.
डोली.
ती बघा ना, डोली चालली घेऊन चालला देव
मग हे द्यायचं का पाळणा?
अं, हा, ते
पाळणा.
झुला कुठला कलर देऊ?
पाणी काढा की. हा, गुलाबी कलर नाही रे.
गुलाबी, भगवा, पिवळा, तांबडा, निळा नाही.
हा, चांगला आहे पण.
पिवळा ना.
पिवळा ना दुसरं दुसरं
तांबडा,
पिवळा नसतो.
दुसरं.
गुलाबी, भगवा आहे.
हा, ती ती आलेल ना, ती बनवलेला, ती पण पिवळाच आहे.
हो.
नको, पिवळा नको.
हा हा, घे घे.
हा ठीक आहे बघ.
ती आरशाचा बनवलेला ती द्या काका ठेवा.
असं द्यायचं आहे का?
आरशाचा आहे. हा, घ्या, आरशाचा आहे.
आहे का?
आरशाचा आणलाय, सप्तपदीच्या सुपाऱ्या पण आणल्या.
आहे का?
हे हो की घेतलंय की मी सप्तपदी.
मग ही द्यायचं का असलं?
घेतलंय.
नाही नाही, सुपाऱ्या सुपाऱ्या म्हणतो मी.
आज कांड्याचा बंगला द्यायचा आहे का?
काय म्हणता?
काय काय तो नाही.
नाही ना?
नाही, बंगला नको.
चांगला ऑलरेडी घरी आहे आमच्या.
इकडं किती कसले बघा हे दोर
काय कसले काय काय?
आणि ह्याच्यात ठेवायला एक तेडी द्या आम्हाला.
आहेत
कुठला कलर आहे?
टेडी.
टेडी.
तो केशरी घ्यायचा का गुलाबी? गुलाबी घ्यायचा बघा.
हाच घ्या.
केशरी नको,
हा घे, हा
गुलाबी घ्या गुलाबी घ्या.
गुलाबी घ्या, म्हणजे त्यात सूट होईल ना. ती पण केशरी, ही पण केशरी नको, केशरी नको. हा हा ओके.
गुलाबी दे. हा गुलाबी घे.
हा असा टेडी
टेडी बिअर.
टेडी टेडी. आता इथून जाऊन आम्हाला प्रियंका मामीच्या घरी गडांगण जेवायचं, गडांगण जेवायचं.
काय करायचंय? आवाज कमी येतोय की गडांगण जेवायचं म्हणल्या त्याचा?
हे व्यवस्थित आहे ना, म्हणजे असं कुठं काय?
नाही,
हा दाखवा फक्त, कसं चेक करून दाखवा.
चेक करून बघ घे.
मोबाईल माझा
गप की त्याला काय चिवडते.
माझा मोबाईल कुठं गेला?
मी कॉल हा
हाय की ते ते बघ आता ते काय काय दाखवते ते बघ ना ते.
हा चला आता सोनं दाखव.
आणि हे एक घेतलंय हो का, हे गहना बांगड्या दिवशी ना तिथं आम्हाला असं ह्याच्यापाशी अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पाहिजे आम्हाला. ते आपण ज्यावेळेस गहना बांगड्या करतो ना
हा हा
हा हा हा
त्यावेळेस त्या फुलांच्या मध्ये अशी ठेवायची, त्याचं आपण हे करायचं, त्यासाठी ही एक घेतली आहे फुलाची मूर्ती.
हा तेच की. हो हे बघा
ही
हा हे झुला घेतलाय बघा असा.
हे
झुला असा.
आणि टेडी, हा हा टेडी,
ठेवून दाखव जरा.
झुला, झुल्यावर टेडी ठेवा, टेडी बेअर ठेवा, रुसन ते
रुसून बाई.
नसतं रुसत पण ठेवायला.
वा
हे कसं दिसतंय
हा हे असं ठेवायचं,
छान मस्त.
छान छान क्यूट्स मस्त दिसायला लागला.
छान आहे.
आता बांगड्या
आणि ते आम्हाला एक नवरा नवरी आहेत ना ते भाऊला भाऊली
नाही होय,
नाही
तसलं एक दाखवा बरं आम्हाला.
तसलं नाही
नाही
तसलं नाही ना, तसलं बघायचं होतं. मम्मीने सांगितलं तसलं भावला भावला नाही का नवरी नवरदेव.
बघ तसले कुठंतरी बघायला लागेल ते.
ते आता बघू आपण नंतर.
हेच काय नग ती नग
ते रांगोळीचं
ही
लोकांचा पडदा द्यायचा म्हणजे काय
हा ते पडदा दाखवा ना एक आम्हाला.
हे घेतलंय का बाकीचं?
तो का सुपाऱ्या सबसे सुपाऱ्या ठीक आहे, सुपाऱ्या तो
कुठे
हा ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे गोल तो ती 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 पांढरा
हम्म
हा
हम्म हम्म हम्म.
<laughs>
चला बाकी सामान अजून घेऊ आणि
चमकीमध्ये साध्यामध्ये द्यायचा पडदा
काय
पुढच्या <clears throat> तयारीसाठी जाऊ पुढं.
दाखवा चमकीमध्ये दाखवा लग्नाचं.
हम्म तुझं आता किती वाजलेत?
मी आता ही चप्पल कशी
लय वाजल्यात,
लय वाजल्या, भरपूर वाजल्या आता ही.
अंधार झाला.
मला काम आहे आता. ही चप्पल कशी वाटली तुला, कशी वाटली सांग.
छान वाटते आता, घेतले पेमेंट करून आलोय आपण.
<laughs> तर तसं
<laughs>
हे हो काय स्वीटी ठेवायला पडदा तुला माहिती का हे रुखवतावर द्यावं लागतं ना, हाय ना हो?
वाटत असलं तर काहीतरी दुकान जवळ आहे ते बघ. तुला झोला बघ कसा पाहिजे तुला. हे झोला रे ते
हे लोक साधा पाहिजे असं आहे
हे रुखवतात द्यायचं असेल तुम्हाला.
सात
हो बघा,
साधा हा एकशे ऐंशीचा, हा दोनशे ऐंशी.
साधा आहे काय
हाच द्या हो द्या रेड आहे ना
कुठं घ्यायचा?
तर चला बघू, आमची अशी शॉपिंग चालू
होय.
हे का
राहणार आहे.
हा कसा वाटतो?
हा ओके,
हाच आहे ना, छान वाटतो.
तो का ते बघा बरं, त्यांनी दुसरा काढलाय चॉकलेट.
बघा
हा बी ठीक वाटतो, व्हाईट चॉकलेट.
हा घ्यायचा.
बघा तुमच्या
तुमच्या बस बरं वाटतं तो पण कलर.
चालतंय, चलू द्या, आमची अशी शॉपिंग चालू राहणार आहे. चला व्हिडिओला करते बाय.